नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज जे तणावाचं वातावरण जागतिक पातळीवर होतं त्याचा परिणाम आपल्या मार्केटवर झाला आणि तो परिणाम पूर्ण दिवसभर टिकून होता. काही बातम्या मार्केटमध्ये आल्या, पण त्या बातम्यांचा काही पॉझिटिव्ह इफेक्ट मार्केटवर झाला नाही. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं जे घोषणापत्र किंवा संकल्पपत्र त्याची जी माहिती मिळाली त्याच्यावरनं काही शेअरमध्ये तेजी होती. कारण जर बी जे पी निवडून आलं तर त्या कंपन्यांवर परिणाम होईल अशी एक आशा वाटून त्याचे शेअर आज वर होते. आणि जो ताणतणावाचं वातावरण जे होतं त्याच्यामुळे India Middle East Europe economic corridor याच्यावर परिणाम होईल आणि त्यामुळे IRCON, R V N L, Jupiter wagon यांचे शेअर काही काळ मंदीत जातील. त्याचप्रमाणे ज्या देशांचे इस्रायलबरोबर काही व्यापारी संबंध आहेत अशा शेअरवर सुद्धा परिणाम होईल. Adani port, Sun Pharma, doctor Reddy's, Lupin, Kalyan jewellers, N M D C, Titan, T C S या कंपनी टी सी एसचे सुद्धा रिझल्ट अपेक्षेपेक्षा चांगले होते, पण या ताणतणावामुळे शेअर मंदीत गेला. म्हणजे जवळजवळ हाय पॉईंटपासून शंभर ते सव्वाशे रुपये शेअर मंदीत गेला. आणि क्रूडचा भाव वाढेल म्हणून ऑइल मार्केटिंग कंपन्यांवर परिणाम झाला. B P C L, H P C L, I O C यांचे शेअर मंदीत होते. पण सरकार आता pipe natural gas P N G हा सगळ्यांना पुरवणार आहे आणि त्यातून गॅसचा खर्च किंवा बिल लोकांचं कमी येईल, म्हणून गॅसचे जे शेअर होते ते गॅसचे सगळे शेअर आज वर होते. म्हणजे M Mahanagar gas, Indraprastha gas, Gujarat gas, O N G C हे सगळे शेअर आज चांगल्यापैकी तेजीत होते.
त्याचबरोबर चलनाचा दर टिकवण्यासाठी सगळ्या सेंट्रल बँका सोनं खरेदी करतायत आणि कॉस्टो या अमेरिकन कंपनीने सुद्धा सोनं खरेदी केलं आहे. सोनंही वाढत आहे, चांदीचेही भाव वाढत आहेत. ब्रिगेडनी चेन्नईमध्ये ऑफिस स्पेससाठी चारशे कोटींची गुंतवणूक केली आहे. कंटेनर कॉर्पोरेशन कंटेनर कॉर्पोरेशनचं जे टोटल व्हॉल्यूम आहे ते अकरा पॉईंट चोवीस टक्क्यांनी वाढलं आणि बारा पॉईंट चव्वेचाळीस लाख एवढं टोटल व्हॉल्यूम झालं. एक्झिम व्हॉल्यूम नऊ पॉईंट चौतीस लाख आणि डोमेस्टिक व्हॉल्यूम तीन पॉईंट दहा लाख एवढं झालं. इंटेलेक्ट डिझाईन एरिनाने कुवेतच्या नॅशनल बँकेबरोबर करार केला. मोतीलाल ओसवालनी एक हजार कोटीचे एन सी डी म्हणजे नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्स इश्यू केले. थर्मॅक्सनी वॉटर आणि वॉटर वेस्ट सोल्युशनचा प्लांट पुण्यामध्ये सुरू केला. इझी ट्रिपनी त्यांचं फ्रँचायझी हरियाणामध्ये नेटवर्कचा विस्तार करून कर्नालमध्ये एक नवीन स्टोअर उघडलं. हॅपीएस्ट माइंडनी माइंड स्कल्प यांच्याबरोबर एक advanced A I medical prevention आणि डायग्नॉस्टिक सोल्युशनसाठी करार केला. डब्ल्यू पी आय म्हणजे होलसेल प्राइस इंडेक्स मार्च दोन हजार चोवीससाठी पॉईंट त्रेपन्न पर्सेंट एवढा होता. हा किंचितसा वाढला, पूर्वी पॉईंट एकावन्न पर्सेंट एवढा होता. अंबुजा सिमेंटनी माय होम्स इंडस्ट्रीबरोबर तुतीकोरीन इथे एक पॉईंट पाच मेट्रिक टन पर ॲनमचा सिमेंट ग्राइंडिंग युनिट घेण्यासाठी चारशे चौदा कोटींचा करार केला.
महिंद्रा अँड महिंद्रा he Mahindra sustain hybrid renewable एनर्जीमध्ये त्यांनी पदार्पण केलं. एकशे पन्नास मेगावॅट हायब्रिड क्षमता उभी करण्यासाठी महिंद्रा अँड महिंद्रा आता बाराशे कोटीची गुंतवणूक करणार आहे. आज ज्या बातम्या आल्या त्याचा कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट मार्केटवर झाला नाही. जर उद्या सुरुवातीला मार्केट पडल्यानंतर मार्केट जर स्थिरस्थावर झालं तर या बातम्यांचा पॉझिटिव्ह परिणाम होऊ शकतो. पण मार्केट सावरलं तरी काही काळ सावरेल आणि पुन्हा मार्केट पडेल, अशा पद्धतीची मार्केटची हालचाल एक दोन दिवस तरी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे फक्त ज्यांना तीन चार महिन्यासाठी इन्व्हेस्टमेंट म्हणून शेअर घ्यायचे, म्हणजे दोन चार महिन्याच्या ट्रेडिंग करण्यासाठी शेअर घ्यायचे, त्यांना शेअर साठ सत्तर रुपये शंभर शेअरची किंमत जास्त असेल तर शंभर दीडशे रुपये अशा पद्धतीने शेअर स्वस्त मिळू शकतील. तर तसं त्यांनी लक्ष ठेवलं तर ट्रेड फायद्यात जाऊ शकतो, पण इंट्राडेमध्ये अधिकाधिक गोंधळ होण्याची शक्यता आहे. त्यातून टी सी एसचा शेअर आज वाढून शंभर सव्वाशे रुपये कमी झाला आहे. त्यामुळे लोक इन्फोसिसचा रिझल्ट कसा येतोय याच्याकडे लक्ष देऊ नये. तर गुरुवारी इन्फोसिसचा रिझल्ट लागेल आणि शनिवारी एच डी एफ सीचा रिझल्ट आपल्याला समजेल. तर हे प्रमुख रिझल्ट लागले की साधारणपणे अंदाज येऊ शकतो. बघूया कसं काय होत आहे. मी अकरा आणि बारा मे रोजी मे महिन्यातला कोर्स ठेवला आहे. हा मी नेहमी सांगते त्याप्रमाणे हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार या वेळात कोर्स घेतला जाईल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची आहे त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरशी तुम्ही संपर्क साधून कोर्सविषयी चौकशी करू शकता. नमस्ते.